नमस्कार मित्रांनो, सरकार कोसळणार? काल मंत्र्यांचा बहिष्कार आणि आज शिंदे दिल्लीला रवाना, राजकारणात मोठा भूकंप होणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. अचानक एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झाल्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. काल शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता. त्यानंतर आज शिंदे अचानक दिल्लीला गेल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. राज्यातील महायुती सरकार कोसळणार का, अशी चर्चा आता सध्या सुरू झालेली आहे. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, ज्या आधीच महायुती आणि महाविकास आघाडीत संघर्ष पाहायला मिळत आहेत. शिवसेनेतून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू असल्याचं पक्षात नाराजगी असल्याची चर्चा आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांनी काल मंत्रिमंडळ बैठकीत देखील बहिष्कार घातला आहे. त्यानंतर आता एकनाथ शिंदे तातडीने दिल्लीला रवाना झाला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात नक्की काय घडणार आहे याची चर्चा आता सध्या सुरू झालेली आहे. राज्याच्या राजकारणातून एक महत्वाची राजकीय घडामोडी समोर आली आहेत. आज अठरा नोव्हेंबर रोजी झालेल्या महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिवसेना शिंदे गटाचे मंत्री अनुपस्थितीत होते. शिवसेना आणि भाजप नेत्यांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मतभेद असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच आज शिंदे गटाच्या नेत्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर पाठ फिरवल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. शिवसेनेचे मंत्री मंत्रालयात आले, पण ते मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थितीत राहिलेले नाहीत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंत्रिमंडळाचे कामकाज संपल्यानंतर शिवसेनेचे सर्व मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्याचे नियोजन करत आहेत. दरम्यान शिवसेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांची नाराजगी व्यक्त केली. मंत्र्यांच्या असंतोषाचे मुख्य कारण डोंबिवलीतील भाजप पक्ष प्रवेश हे होते. मंत्र्यांच्या नाराजीला भेट उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की, उल्हासनगरमध्ये तुम्ही त्यांची सुरुवात केली होती. तुम्ही केलं ते योग्य आणि भाजपने केले ते चुकीचं, असं चालणार नाही. त्यामुळे आतापासून एकमेकांच्या कार्यकर्त्यांना पक्षप्रवेश दिला जाणार नाही. हा नियम दोन्ही पक्षांनी पाळावा लागेल. मुख्यमंत्र्यांसोबत दोन महत्त्वाच्या बैठकांना मंत्री उपस्थितीत, काय आहे हे आपण याकडे आपण थोडं लक्ष देऊ. बावनकुळे म्हणाले की मुख्यमंत्र्यांसोबत पायाभूत सुविधा विकास आणि वन विभागाशी संबंधित अशा दोन महत्त्वाच्या बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. बिबट्या दर्शनासारख्या वन संबंधित मुद्द्यावर या बैठकीत चर्चा झाली. शिवसेनेचे अनेक मंत्री या बैठकीत सहभागी झाले होते. भाजपचे आठ मंत्री निवडणुकीतील कार्यक्रमामुळे अनुपस्थित होते. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी शिवसेनेचे प्री कॅबिनेट बैठक झाली. त्यानंतर झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मात्र एकनाथ शिंदे यांना वगळत शिवसेनेचा एकही मंत्री उपस्थितीत नव्हता. उपस्थितीबाबत विचारले असता शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले की, एकनाथ शिंदे यांनी आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आवश्यक आकडेवारी आणि डेटा गोळा करण्याचे निर्देश दिले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.